नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. बस चला आजचे अपडेट सहित समजू, चला सुरू करूया. राज्य कर्मचारी बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस संदर्भात राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून दिनांक सतरा मे चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरचे परिपत्रक हे कक्ष अधिकारी ग्रामविकास विभाग मार्फत राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबवण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. शालेय शिक्षण विभागाचे दिनांक एकवीस जून दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयानुसार, त्याचबरोबर शासनाचे समकांकित दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजीचे पत्र, त्याचबरोबर आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांची दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राच्या आधारे कार्यवाही करण्याचे निर्देश सदर परिपत्रकानुसार देण्यात आलेले आहे. सदर प्रकरणी संदर्भात करण्यात आलेले शासन निर्णयामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारावर जिल्हा परिषद अंतर्गत करावयाचे भरती संदर्भात रिक्त पदे निश्चित करण्याबाबत व नियुक्त शिक्षकांच्या बदलीबाबत सुधारित अटी लागू करण्यात आलेल्या आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.